नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत. जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जी काही रक्कम असेल ती 8,000, कुठे 6,000 रुपये, कुठे 5,000 रुपये अशा पद्धतीची पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जात आहे. परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून सांगितलेलं आहे 18,500 कोरडवाहू पिकासाठी दिल्या जाणार आहे. जे काही फळबाग पीक असेल म्हणजे भाजीपाला पिकं घेणारे शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांना 27,000 रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे. आणि जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून फळबाग आहे म्हणजे संत्रा असेल, मोसंबी असेल किंवा केळी असेल, इतर जे काही फळपीक आहेत त्या शेतकऱ्यांना 32,500 अनुदान हे दिलं जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. परंतु आताची जी काही रक्कम असेल ती खूपच शेतकऱ्यांच्या खात्यावर कमी जमा केली जात आहे. मग शेतकऱ्यांना परत नुकसान भरपाईची रक्कम ही अधिकची मिळणार का? 10,000 रुपये, 18,000 रुपये अशा पद्धतीची नुकसान भरपाई मिळणार का? आणि जी काही आताची रक्कम असेल ही नेमकी कशा पद्धतीने वाटप केली जात आहे, कोणत्या महिन्यात नुकसान झालं होतं त्या नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जात आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, जिल्हाधिकारी असतील, तलाठी असतील किंवा कृषी अधिकारी असतील, ज्या शेतकऱ्यांच्या नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांच्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री भाई शिंदे यांच्या माध्यमातून, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, अशा अनेक नेत्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान भरपाईचे पंचनामे करण्यात आले होते. आणि त्यानंतर नुकसान भरपाईचा जो काही आराखडा असेल तो केंद्र सरकारला पाठवण्यात आला होता आणि त्यानंतर अमित शहा आल्यानंतर त्याच्या संदर्भात निर्णय घेण्यात आला आणि जो काही निधी असेल तो जवळपास 31,628 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि त्या नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. सध्या जे काही आपल्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जात आहे ही म्हणजे एप्रिल महिन्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, मार्च महिन्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, मे महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यानंतर आपल्या पेरणीच्या टायमाला सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं 6व्या महिन्यात किंवा 7व्या महिन्याच्या अखेरपर्यंत, याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर सध्या वाटप केली जात आहे. अधिकची रक्कम आपल्याला परत मिळणार आहे. आता जे काही आपल्याला 6,000 रुपये किंवा 7,000 रुपये किंवा 8,000 रुपये अशा पद्धतीने हेक्टरी पीक विम्याचं जे काही पिकाचं नुकसान झालं होतं त्याची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. परंतु जे काही आपलं अधिकचं नुकसान झालेलं आहे, मग सोयाबीन काढण्याच्या म्हणजे 8व्या महिन्यात नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर 9व्या महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं पीक पूर्णपणे वाहून गेलेले, जी काही जमीन असेल तीही पूर्णपणे वाहून गेलेले, अशा पद्धतीने जे काही नुकसान झालं होतं त्या नुकसानपोटी 18,500 कोरडवाहू पिकासाठी देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला होता. मग तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, त्याचबरोबर तुमचं उडीद असेल, मूग असेल किंवा इतर काही पिकं असतील, ज्या पिकाचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना ते 18,500चं अनुदान हे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे भाजीपाला पीक असेल, काय जे काही हंगामी परिस्थितीत आपण फळबागाची लागवड करतो त्या शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान दिलं जाणार आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे दिले जाणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि फळबाग पिकासाठी जे काही आपण केळी असेल, मका असेल, द्राक्ष असेल, सॉरी मका सोडून इतर पिकं जे काही फळबागमध्ये आपले असतात, आंबा असेल किंवा इतर काही पीक असेल, चिक्कू, द्राक्ष असे जे काही पीक असतील त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 32,500 एवढं अनुदान मंजूर करण्यात आलं होतं. तर तेही 2 हेक्टरच्या मर्यादेत दिले जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. आता ज्या ज्या पद्धतीने जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ज्या ज्या जिल्ह्यात, म्हणजे 29 जिल्हे पात्र केलेले होते आणि यामध्ये 100% नुकसान देऊ अशा घोषणा मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. 80 ते 100% नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाईल, तेही दिवाळीपूर्वी दिली जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. सुरुवातीला जे काही आता 6,000 5,000 रुपये येतं ते आपल्याला पूर्वीच्या नुकसान भरपाईची दिले जात आहेत आणि आता जे काही आपलं 8व्या महिन्यात किंवा 9व्या महिन्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या देखील शेतकऱ्यांना 18,500 प्रमाणे या कोरडवाहू पिकाचे पैसे वाटप केले जाणार आहे. आता हे पैसे नेमके किती असणार आहे हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे, कारण तर 18,500 रुपये तर आपल्याला मंजूर करण्यात आलेले आहे, पण जर तलाठी किंवा कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही आपल्या शेती पिकाचं नुकसान असेल, समजा आपलं 1 हेक्टर जमीन असेल किंवा 2 हेक्टर, आपण 2 हेक्टर जमीन समजून घ्या, 2 हेक्टर शेतकऱ्याकडे जमीन आहे त्यामधले 70% आपलं नुकसान दाखवलेलं असेल तर एका हेक्टरचे 70% म्हणजे 70 गुंठ्याचे आपल्याला, सॉरी एका हेक्टरातून जे काही 100 एकर जमीन, एका हेक्टरला 100 एकर 100 आर जमीन म्हणजे 1 हेक्टर होतो, तर एका हेक्टरमधले आपल्याला 70% म्हणजे 70% जमिनीचे पैसे मिळणार आहेत, तर 30% जमिनीचे पैसे कपात केले जाणार आहे. त्याचबरोबर 2 हेक्टर जर जमीन आपल्याकडे असेल तर त्या वरचे 60 गुंठे असेल जमीन, त्या 60 गुंठ्याचे आपल्याला पैसे मिळणार नाहीत आणि जे काही कॅल्क्युलेशन होईल 140 आरचं ते आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजे वरील जे काही 30% किंवा 20% किंवा 80% जर नुकसान झालेलं असेल, समजा 80% नुकसान झालं असेल तर अशा शेतकऱ्यांना एका हेक्टरमधल्या 20 गुंठ्याचे पैसे मिळणार नाहीत, तर 80 गुंठ्याचे पैसे हे मिळणार आहेत. त्याचबरोबर 2 हेक्टरचं नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्यांना 40 आरचे पैसे मिळणार नाहीत, तर उर्वरित जे काही 80% प्रमाणे पैसे असतील ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता हे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे, पिकाची माहिती घेतलेली आहे, नुकसान भरपाईची माहिती घेतलेली आहे, त्याचबरोबर जे काही नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र केलेले आहेत हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, बीड असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर जालना असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नाशिक, धुळे, त्याचबरोबर नंदुरबार, जळगाव, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरचा सुद्धा काही भाग आहे, रायगड, रत्नागिरीचा या ठिकाणचा सुद्धा काही प्रमाणात भाग आहे, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्याचबरोबर भंडारा, नागपूर, वर्धा, गडचिरोली हे जे काही 29 जिल्हे पात्र केले होते त्या 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही परत दिली जाणार आहे. सुरुवातीची जे काही 5,000 6,000 रुपये हे तर आपल्याला मिळालेलेच आहेत, परंतु परत हेक्टरी अनुदान 10 ते 12,000 रुपये प्रति हेक्टरी दिले जाऊ शकते. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जाणार आहे, अशी सुद्धा माहिती सध्या सविस्तर आलेली आहे. पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा आपण अपडेट घेतलेलंच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेही दिसेल. आणि नंतर जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे किंवा इतर काही योजना असतील त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. आता परत सांगितलं जात आहे की नुकसान भरपाईची रक्कम 18,500 आणि परत शेतकऱ्यांना 10,000 रुपयाचं अनुदान हे पेरणीसाठी दिलं जाणार आहे. हरभरा, गहू, इतर जे काही पीक असेल त्या पेरणीसाठी सुद्धा 10,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. या माहितीमध्ये किती सत्यता आहे, जे काही 10,000 रुपये दिले जाणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पैसे खरंच 10,000 रुपये पेरणीसाठी दिले जाणार आहे का हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल ते करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.